आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. माजी प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या शतक महोत्सवी जयंतीनिमित्त देशाची आदरांजली. देशभरातल्या अटल सुशासन भवनांच्या पायाभरणीसह विविध विकास कामांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन आणि लोकार्पण. नक्षलवादाविरोधात निकराची लढाई करण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला निर्धार. आणि नाताळ सणाचा सर्वत्र उत्साह. माजी प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांची शतक महोत्सवी जयंती आज साजरी होते. त्यानिमित्तानं दिल्लीत सदैव अटल या त्यांच्या समाधीस्थळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुष्पांजली अर्पण करून अटलजींच्या स्मृतींना अभिवादन केलं. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, अटलजींच्या दत्तक कन्या नमिता भट्टाचार्य यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज MUMBAI त राजभवन इथं अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांना जयंतीदिनी कोटी कोटी वंदन अशा संदेशातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाजपेयी यांना आदरांजली वाहिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही समाजमाध्यमावरच्या संदेशातून वाजपेयी यांना अभिवादन केलंय. राज्यात इतरत्रही वाजपेयी यांना विविध कार्यक्रमातून आदरांजली वाहण्यात आली. धाराशिव इथल्या लोकसेवा समितीच्या वतीनं देण्यात येणारे पुरस्कार आज वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रदान करण्यात आले. हे पुरस्कार समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात निरपेक्ष भावनेनं काम करणाऱ्या सेवावृत्तींना दिले जातात. अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त रत्नागिरीचे प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी राहुल गायकवाड यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. अटलजींच्या जयंतीनिमित्त आज सुशासन दिवस पाळला जातोय. पण भाजपा सरकारसाठी सुशासन ही संकल्पना एका दिवसापुरती मर्यादित नसून तीच सरकारची खरी ओळख असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलंय. मध्य प्रदेशात खजुराहो इथं आयोजित कार्यक्रमात देशभरात 1153 अटल ग्राम सुशासन भवनांची पायाभरणी आज प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते झाली, त्यावेळी ते बोलत होते. अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृतीप्रित्यर्थ एका टपाल तिकिटाचं तसंच विशेष नाण्याचं प्रकाशनही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. राष्ट्रीय नदी जोड प्रकल्पातल्या पहिल्या नदी जोडणीच्या कामाची पायाभरणी मोदी यांच्या हस्ते झाली. मध्य प्रदेशात केन आणि बेतवा या दोन नद्यांची जोडणी करण्यात येणार आहे. या विविध विकासकामांमुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
पंडित मदन मोहन मालवीय यांची 163वी जयंती आज देशभरात सर्वत्र साजरी केली जाते. भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं होतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पंडित मालवीय यांना आदरांजली वाहिली आहे. स्वातंत्र्य संग्रामात त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रात पंडित मालवीय यांचं अमूल्य योगदान होतं आणि त्यांचं कार्य नेहमीच प्रेरणादायी राहील, असं मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षात एप्रिल ते ऑक्टोबर दरम्यान अनिवासी भारतीयांच्या NRI खात्यांमधल्या ठेवींचा ओघ वाढून तो 11 अब्ज 90 कोटी डॉलर्सवर पोहोचल्याचं भारतीय रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या ताज्या आकडेवारीत म्हटलंय. गेल्या वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत ही रक्कम जवळजवळ दुप्पट असल्याचं यात म्हटलंय. NHAI अर्थात भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं रस्ते सुरक्षा वाढवण्यासाठी आणि प्राण्यांशी संबंधित अपघात टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्गांलगत भटक्या जनावरांसाठी निवारा छावण्या उभारण्याचा पथदर्शी प्रकल्प प्रायोगिक तत्वावर हाती घेतलाय. राष्ट्रीय महामार्गांलगत वावरणाऱ्या भटक्या पशूंची काळजी आणि व्यवस्थापन तसंच प्रवाशांना अधिक सुरक्षित प्रवासाचा अनुभव देणं हे याचं उद्दिष्ट असल्याचं NHAIनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. देशात विविध ठिकाणी राष्ट्रीय महामार्गांवर हा प्रकल्प राबवला जाईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नक्षलवादाविरोधात निकराची लढाई करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते आज नागपूर इथं एका पत्रकार परिषदेत बोलत होते. गडचिरोली ही भारताची दुसरी स्टील सिटी होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. मागच्या कार्यकाळात आपण विदर्भात सिंचनाचे 80 प्रकल्प पूर्ण केले. याशिवाय पश्चिम MAHARASHTRA, मराठवाडा, कोकण, उत्तर MAHARASHTRA तले प्रकल्प देखील पूर्ण केले. ऊर्जा विभागाचा मंत्री म्हणून त्या क्षेत्रातल्या पुढच्या 25 वर्षांचा रोडमॅप तयार असल्याचा उल्लेख त्यांनी केला. पुढल्या 2 वर्षात उद्योगासहित सर्वच प्रकारच्या विजेचे दर कमी करता येतील अशी व्यवस्था निर्माण करण्यावर आपला भर असल्याची माहिती त्यांनी दिली.
एवढं चांगलं मॅन्डेट मिळाल्यामुळे आमची जबाबदारी खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कारण कुठलंही मॅन्डेट हे जनतेच्या अपेक्षा घेऊन येत असतं. आव्हानही असतात, अपेक्षाही असतात आणि काम करत असताना काही अडचणी असतात, कधी काही मर्यादा असतात. पण या अडचणी आणि मर्यादांवर मात करून जनतेच्या मनातली कामं झाली पाहिजे, तशा प्रकारचा MAHARASHTRA हा तयार झाला पाहिजे, हा प्रयत्न आपल्याला या ठिकाणी करायचा आहे.
विधानसभा निवडणुकीत जनतेनं बहुमत दिलं, त्याबरोबर अपेक्षाही आल्यात आणि आपली जबाबदारी वाढली असं ते म्हणाले. 6 नदीजोड प्रकल्पांमुळे MAHARASHTRA चा कायापालट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हमीभावासंदर्भात इतर राज्यांच्या धोरणाचा अभ्यास केला जाईल असं सांगून कापूस आणि सोयाबीन यासह अन्य पिकांच्या खरेदीत सुलभता आणण्याचा सरकारचा विचार असल्याचं ते म्हणाले. एकूणच केंद्र सरकारच्या मदतीनं MAHARASHTRA ला वेगानं पुढे नेण्याचा आपला प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. पीएम आवास योजनेअंतर्गत एका वर्षात विक्रमी संख्येनं 20 लाख घरं देण्यात येत आहेत असं त्यांनी यावेळी नमूद केलं. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आज 10,000पेक्षा जास्त नवीन प्राथमिक बहुउद्देशीय सहकारी संस्था, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थांचं लोकार्पण करणार आहेत. दिल्लीत सहकारी संस्थांच्या राष्ट्रीय परिषदेदरम्यान नव्यानं स्थापन झालेल्या सहकारी संस्थांना नोंदणी प्रमाणपत्र, रुपे किसान क्रेडिट कार्ड आणि मायक्रो एटीएमचं वितरण देखील त्यांच्या हस्ते होणार आहे. सहकार से समृद्धी अंतर्गत नव्यानं स्थापन झालेल्या बहुउद्देशीय संस्थांमध्ये पतसंस्था, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थांचा समावेश आहे. देशभरात नाताळचा सण मोठ्या उत्साहात साजरा होतोय. गोव्यामध्ये धार्मिक वातावरणात नागरिक उत्सवाचा आनंद घेत आहेत. दोडोल, केक, बेबिंका यासारख्या गोव्याच्या स्वादिष्ट पदार्थांनी दुकानं फुलून गेलेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना नाताळनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. MUMBAI त ख्रिस्ती बांधवांनी काल मध्यरात्री प्रार्थनागृहांमध्ये भक्तिमय वातावरणात येशू ख्रिस्ताचा जन्मसोहळा साजरा केला. नाताळनिमित्त शहरात आणि ख्रिस्ती वस्त्यांमध्ये सजवलेले ख्रिसमस ट्री आणि येशू ख्रिस्ताच्या जन्माचे देखावे उभारण्यात आले आहेत. राज्यभरात ख्रिसमस मोठ्या उत्साहात साजरा होतोय. धुळे शहरातल्या विविध चर्चमध्ये मध्यरात्री प्रभू येशूच्या जन्माचं स्वागत करण्यात आलं. यावेळी सर्व धर्मीय प्रतिनिधींच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. नाशिक शहरातल्या विविध चर्चेसमध्ये काल मध्यरात्री येशू जन्म उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिक रोडच्या संत अण्णा चर्च, शरणपूर इथल्या संत आंद्रिया चर्च, होली क्रॉस चर्चमध्ये येशू ख्रिस्त जन्मोत्सवाचे कार्यक्रम मध्यरात्री 12 वाजता साजरे करण्यात आले. 19व्या मोहम्मद रफी पुरस्कारांचं वितरण काल MUMBAI त राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते झालं. हिंदी चित्रपटसृष्टीतले लोकप्रिय गीतकार मजरू सुलतानपुरी यांना यंदाचा मोहम्मद रफी जीवनगौरव पुरस्कार मरणोत्तर देण्यात आला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. माजी प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या शतक महोत्सवी जयंतीनिमित्त देशाची आदरांजली. देशभरातल्या अटल सुशासन भवनांच्या पायाभरणीसह विविध विकास कामांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन आणि लोकार्पण. नक्षलवादाविरोधात निकराची लढाई करण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला निर्धार. आणि नाताळ सणाचा सर्वत्र उत्साह.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.